मूर्ती सुप्रियाताई, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, गावच्या प्रथम नागरिक सुनीता महादेव शिरसाट, सुनीता महादेव जवरे, ग्रामस्थ आणि महिला भगिनी, आज आपण जर पाहिलं, आपल्या गावाला भूषण आहे. सुप्रियाताईंनी अतिशय मेहनत करून जिद्द चिकाटी याच्या जोरावरती अतिशय यश संपादन केलेलं आहे आणि अशाच प्रकारचे नियोजन वामनराव जवरे यांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा कार्यक्रम झालेला आहे. सुप्रियाताईचं खरोखर ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन झालेलंच आहे. आपल्या गावातील तरुण मुलांना, मुलींना या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळावी. आताच लवजाईबाई सरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 50 वर्षापूर्वी दिलेला होता, तो आजही या ठिकाणी अंमलात येतोय. जो हे शिक्षण हे वाघिणीच्या दूध रूपी आहे, जो प्राशन करतो तो गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या गावातील तरुणांनी अशा प्रकारची एक प्रेरणा या सुप्रीताईच्या माध्यमातून जर घेतली तर निश्चित गावचा विकास होईल, अशा प्रकारचा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.